सर नमस्कार, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मी Amit Dahane. Yes, audio video clear असेल तर एकदा चॅटबॉक्समध्ये मला फक्त पिंग कराल, चालेल. आजचा टॉपिक आहे आपला PYQ आणि स्टेट बोर्ड म्हणजे ॲक्च्युली त्याच्यावरनं अभ्यासाची दिशा परत परत मी का बोलतोय की तुम्ही म्हणाल सर एक दोन वेळा आधी पण तुम्ही लेक्चर घेतलेले आहे PYQ आणि अभ्यासाची दिशा, PYQ state board, बरोबर आहे, पण हा बेस आहे, लक्षात घ्या. आता जे मुलं नवीन प्रिपेअर करतात आहे किंवा एखादा अटेम्प्ट दिला आहे, त्यांच्या ज्या काही शंका येतात ना, त्या इतक्या रिपीटेड असतात किंवा त्या शंका बघितलं असं वाटतं की ते तिथंच ते मिसिंग, हे मिस होता कामा नये. म्हणजे तुमच्या अभ्यासाचा जो प्रोसेस आहे, जी अभ्यासाची एक तुमची पद्धती आहे, त्यातनं मिस होता कामा नये, हा स्किप होता कामा नये. आणि तुम्ही डायरेक्ट रेफरन्स बुक मागे गेले ना, म्हणजे मी सरळ म्हणत असतो की भारताचा भूगोलसाठी रेफरन्स बुक कंबाईनच्या पोरांनी वापरणे हे फारच म्हणजे मोठी गोष्ट आहे. गरज नाही. एक तर 10 मार्काचा भूगोल आहे, तर 10 मार्काच्या 10 प्रश्नाच्या भूगोलासाठी, बरोबर ना, आम्ही जर तिथं ऑल ड्यू रिस्पेक्ट सौदी सरांचा भारताचा भूगोल किंवा तिथं आणखीन कुठलंही भारताचा भूगोल हे टायटल वापरलं, त्याच्यावर 4 का 5 प्रश्न आयोग विचारणार आहे, ते शक्यच होणार नाही. आपल्या रिव्हिजन रिपिटेशन अजिबात नाही. मग त्याचा बेस कुठनं तयार झाला पाहिजे त्याच्यात मग सर सगळ्या स्टेट बोर्डात काय होणार आहे, नवीन तर स्टेट बोर्डात महाराष्ट्राचा भूगोल फारसा दिलेला नाही आहे, बरोबर, किंवा भारताचा भूगोल 10वीचं ओल्ड वापरतोय, बरोबर आहे. पण या सगळ्या अनुषंगाने मला ते वारंवार जे प्रश्न येतात त्याच्यावर मला वाटलं की एकदा बोलूया, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मग मी हा टॉपिक परत टाकला, हे लक्षात घ्यायचं. Yes, good morning. So आपण आजचं सेशन चालू करू. मी आता सिलेक्टेड PYQ दाखवतो, ज्याचे रेफरन्स डायरेक्ट पुस्तकात आहे, त्या टॉपिक्समध्ये आहे. त्याच्यातनं तुम्हाला म्हणजे म्हणून ते पहिले स्टेट बोर्डाचे मी परत टॉपिक्स सब टॉपिक्सच्या अनुषंगाने जे आपण स्टेट बोर्ड वाचणं कंपल्सरी आहे त्यातले टॉपिक्स सुद्धा दाखवतो, कारण की तुम्ही हे पहिले क्लिअर करा, हा तुमचा बेस आहे. आणि हा बेस क्लिअर झाला की मग तुमची पुढची स्टेप आहे एखादं रेफरन्स बुक. त्या पलीकडे कंबाईनची गरज नाही आहे GSची, ते पण लक्षात घ्यायचं आहे की फार खोलात अभ्यास करत बसलोय, फार वास्ट अभ्यास करत बसलोय, त्याच्यामुळे रिडिंग आटपणार नाही, रिडिंग नाही तर रिव्हिजन नाही, रिव्हिजन नाही तर रिपिटेशन, MCQ हे सगळं नाही. आणि मग त्यातनं जे काही एका तासाच्या आत जे काही 100 प्रश्न हँडल सॉल्व्ह करणे वगैरे आहे ते आपलं वर्कआउट होत नाही आणि त्यामुळे रिझल्ट रखडतो, ते सुद्धा लक्षात घेऊया. यस, it बरोबर आहे. यस, हा लक्षात घ्यायचा आहे. या अनुषंगाने आपण आता थोडंसं बोलूया. मी जस्ट आपली नवीन बॅच आता 25 एप्रिलपासनं स्टार्ट होत आहे. ही बॅच आपली संपूर्ण कंबाईनची पूर्व आणि त्याला मी म्हणतोय मुख्य अशा स्वरूपाची ऑनलाईन ऑफलाईन बॅच आहे. पूर्व मुख्य मुलाखत ही एकूण 8 महिने असा आपण यात कालावधी सांगतो. याच्यात तुमचा सगळं स्टेट बोर्ड काय आहे, रेकॉर्डेड आहे. आता इथं पॉलिटी आणि जॉग्रफी हा संपूर्ण सिलेबस या बॅचचा संपत आलेला आहे, त्या टेस्ट चालू होईल. हिस्ट्रीपासून ही बॅच स्टार्ट होईल आणि जिथं नवीन बॅच परत ऍड होतील तिथं तुम्हाला पॉलिटी आणि जॉग्रफी काय होईल, कव्हर होईल. आपण एक एक महिन्यात एक एक विषय कव्हर करतो, डीप करतो, बेसिक टू ऍडव्हान्स करतो. तरी स्टेट बोर्डाचं रेकॉर्डेड लेक्चर्स, प्रिंटेड नोट्स आपण या बॅचमध्ये दिलेल्या आहे. ज्या शिक्षकांच्या PDF notes आहेत त्या सुद्धा प्रोव्हाइड केलेल्या आहे. आणि इथं एक एक सेक्शन झाला की त्याच्यावरचे टॉपिक्स वाईज आपण 50-50 प्रश्नाच्या टेस्ट घेतो, जेणेकरून तुमचा पाया तो पक्का होत जातो. ही बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर जस्ट मी फोन नंबर सांगून ठेवतो, 9158479191. या फोन नंबर तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन या बॅचची चौकशी करू शकता. मग आता बघा, एकदम ठराविक ठराविक उदाहरणं घेऊया आपण. मी इतिहासाचा अभ्यास करायला जातो तर मला इतिहासाचा अभ्यास दोन भाग करायचे. त्या सरांनी तुम्हाला समजून सांगितलं, सरांनी एक थोडा हटके टॉपिक घेतला, नेमका महाराष्ट्राचा इतिहास म्हणजे काय, हा काय अभ्यासला पाहिजे समजत नाहीये. शेवटी आयोगाचं वाक्य काय आहे, महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह. तो विशेष संदर्भ म्हणजे काय, किंवा महाराष्ट्राच्या विशेष अभ्यासासह तो विशेष अभ्यास म्हणजे काय, मग भारताचा काय आणि महाराष्ट्र काय, बायफर्गेशन भारताच्या इतिहासावर, बायफर्गेशन महाराष्ट्राच्या इतिहासावर, महाराष्ट्र इतिहास आधुनिक इतिहास म्हणजे महाराष्ट्राचा काय, महाराष्ट्रातली राष्ट्रीय चळवळ आणि त्या इतिहासाचा काय संबंध आहे, महाराष्ट्रातील समाज सुधारक आणि ते प्रबोधन चळवळ ही काय आहे, हे सगळं बायफर्गेशन असणं क्लिअर आहे. म्हणून मी आधी पण दाखवतो, स्टेट बोर्डात तुम्हाला डायरेक्ट असं बायफर्गेशन करता येतं. भारताचा इतिहास, त्यात आधुनिक भारत आणि राष्ट्रीय चळवळ अशा अँगलने आपण त्याला बघतो. आधुनिक भारत आणि राष्ट्रीय चळवळ अशा अँगलने आम्ही त्याला बघतो, हे लक्षात घ्यायचं आहे. एक आधुनिक आणि एक राष्ट्रीय, महाराष्ट्र पण आधुनिक महाराष्ट्र आणि आमच्या महाराष्ट्रातील समाजसुधारक अशा दोन अँगलनीच अभ्यासलं पाहिजे. तुम्ही क्लिअर करा हे दोन अँगल तुमचे. पहिले इतिहास असताना भारत पहिले दोन अँगलनी क्लिअर करायचा, मग महाराष्ट्र दोन अँगलनी. दोन अँगल म्हणजे दोन, आधुनिक भारत म्हणजे इंग्रज आल्यापासून आधुनिकता सुरू झाली, तो तुमचे ईस्ट इंडिया कंपनी आली, ते सगळं स्टेट बोर्डात दिलेलं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि मग भारतातील राष्ट्रीय चळवळ म्हणजे 1857 पासूनचा उठाव आणि मग त्यातनं काँग्रेसची स्थापना असेल, जहाल महाल गांधीयुग असेल, क्रांतिकारी चळवळी असेल, हा सगळा भाग तिथं संपूर्ण गरजेचा आहे स्टेट बोर्डातनं. त्यानंतर 11वीचं पुस्तक घेतलं, महाराष्ट्र इतिहास अभ्यासला, आधुनिक महाराष्ट्रामध्ये काय काय होतं ते अभ्यासलं राष्ट्रीय चळवळमध्ये आणि महाराष्ट्रातले प्रमुख समाजसुधारक, असं मी स्टेट बोर्डांना कव्हर करतो. सो पहिले आधुनिक भारताचा इतिहास हे टायटल म्हणजे भाग 1 कोणी करून दिलंय तुम्हाला, इयत्ता 8वीनी करून दिलंय. ओल्ड आपलं हे पुस्तक आपल्या the core infinity किंवा इन्फिनिटीवर हिस्ट्री ओल्ड 8 PDF स्वरूपात अवेलेबल आहे, तिथनं तुम्ही डाउनलोड करा, परत परत मागू नका. तिथे सिंपल गोष्टी दाखवतो तुम्हाला, देऊन ठेवलेल्या आहे, तिथनं करा. किंवा the infinity अकॅडमीचं आपलं ॲप डाउनलोड करा, त्या ॲपमध्ये फ्री स्टडी मटेरियल म्हणून जो सेक्शन आहे त्याच्यात हे ऑलरेडी दिले आहे, त्यातनं डाउनलोड करा.
Is it clear? इतकं सिंपल. आता तुम्हाला प्रश्न विचारलाय, वासुदेव बळवंत फडके, ओके, खात्यात लिपिक होते, संयुक्त पूर्व परीक्षा 2017, लष्करी टपाल संरक्षण. आता ही काय आहे, जर आम्ही याच्यात गेलो तर लक्षात घ्यायचं आहे ज्या आमच्या सशस्त्र क्रांतिकारी चळवळी आहे, कारण की वासुदेव बळवंत फडके यांचा उल्लेख फक्त महाराष्ट्रापुरता नाहीये ना, हे भारतातल्या असणाऱ्या क्रांतिकारी चळवळी पहिले क्रांतिकारक आहे, आद्य क्रांतिकारक आम्ही त्याला म्हणतो फडकेंना. मग त्याच्यासाठी भारतात आणि मग भारताच्या अनुषंगाने महाराष्ट्रात काय झालं हे या सशस्त्र क्रांतिकारी चळवळी 104चा जो काही दिलेला आहे याच्यात त्याच्यात तो उल्लेख केलेला आहे. हा रेफरन्स इथं सरळ सापडतो, लक्षात घ्या त्यांची माहिती त्या सांगताना. किंवा सेम उल्लेख जर मी महाराष्ट्राबद्दल बोलायला गेलो तुम्हाला तर इयत्ता 11वी मध्ये सुद्धा फोटो सहित, बरोबर आहे, फोटो सहित त्याच्यात दिलेल्या गोष्टी आहे. हे महाराष्ट्र चळवळीचे योगदान तर आहेच, पण तुम्हाला हा जो काळ आहे 1885 ते 1920 किंवा 1818 ते 1985 या याच्यात त्याच्यात सरळ सरळ त्याच्यातलं काय योगदान म्हणून त्यात दाखवलेलं आहे. इथे डायरेक्ट रेफरन्स सापडतो, म्हणून तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. हा एक्झाम्पल म्हणून मी एक प्रश्न टाकला, क्लिअर का? मग इतकं सिंपल आहे. म्हणून मी पहिले काय म्हणतोय, तुम्ही स्टेट बोर्ड जे मी ऑलरेडी सांगितलंय, आपण युट्यूबचे मागचे लेक्चर बघा, बेसिक कसं पक्क करायचं, स्टेट बोर्ड बेसिक काय, हे मला वारंवार का सांगावं लागतं, मला सांगणं काम आहे, माझं कामच आहे. पण तुम्ही लक्षात घ्या, तुमच्या अभ्यासामधनं हा भाग स्किप करू नका. हा भाग स्किप केला तुमचा अभ्यासाचा बेस तयार होत नाही. फार सोपा बेस आहे, स्टेट बोर्डवर आधारित बेस आहे. मला कोणतरी एका दिवशी टाकलं, कुठला तरी विद्यार्थी सिलेक्ट झालं तर एक भाषण आहे म्हणे, तुम्ही सांगितलं मी कधी स्टेट बोर्ड वाचलेच नाही, असं होय पा. प्रत्येकाच्या स्ट्रॅटर्जी डिफरंट असेल, आपण एक कॉमन स्ट्रॅटर्जीने जायला पाहिजे, एक स्टँडर्ड स्ट्रॅटर्जीने जायला पाहिजे. बट ऑब्विस प्रत्येक व्यक्ती वेगळा आहे, प्रत्येकाची आकलन क्षमता वेगळी आहे, प्रत्येकाचा अभ्यास सवयी वेगळ्या आहे, ह्या वेगळ्या असणारच आहे. पण मोस्ट ऑफ the student हे वाचून करतात. मोस्ट ऑफ the student हा बेस इथनं पक्का होतो. आपल्या याच्या मागचं उद्दिष्ट असतं की मी अननोन आहे, ग्रॅज्युएशन पर्यंत मी या सगळ्या गोष्टीपासून आता 10वी नंतर डिस्कनेक्ट झालेलो आहे, त्यासाठी परत एकदा ब्रशअप व्हायला मी हे करतोय. पण आता मी काय म्हणतोय, this is your source. प्रश्नाची उत्तर आयोगाची याच्यातनं सापडतात आहे, म्हणून ठराविक स्टेट बोर्ड मी ठराविक म्हणतोय, ती इतकी चांगली करणं गरजेचं आहे. त्यातनं मी तुम्हाला डायरेक्ट म्हणून PYQ आणि ठराविक स्टेट बोर्ड एकदा तुम्ही एवढं केलं तर मग पुढचे एक एक पुस्तक, फॉर एक्झाम्पल तुम्ही पॉलिटी रंजन कोळंबे सर वाचताय, इकॉनॉमीला भस्के सर वाचताय, बरोबर आहे, सायन्सला अजून तुम्ही एक पुस्तक वाचताय, किंवा महाराष्ट्र भूगोलासाठी मी सांगतच नाही पण एक छोटंसं पुस्तक कुठलं तरी वाचताय, तर ते इतके इझी होतात ना, ते रिपिटेशन आणि मग MCQ revision इतकं होतं, आपलं पक्क होत जातं, मग उत्तर चुकत नाही. आपल्याला जो ऑप्टिमम स्कोअर काढायचा, आपल्याला काही करून काही करून म्हणतो मी 55 प्लस एनी हो आपल्याला दरवर्षी प्रीचं टार्गेट ठेवायचं आहे, जीएसचं टार्गेट ठेवायचं आहे. तुम्ही मेन्सला गेले तर जीएस तुम्हाला 60 पर्यंत ओढत न्यायचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. पण त्याच्यामध्ये याची भूमिका फार महत्वाची आहे, म्हणून मी PYQ आणि स्टेट बोर्ड असं थोडंसं आज बोलूया म्हटलं. जे काही मुलांचे प्रश्न आले मी आधी वेगळ्या लेक्चरमध्ये आपण भेटूच आहे, पण हा एक पॉईंट लक्षात घ्या.
क्लिअर का सर? स्टडी सर जॉग्रफीसाठी फक्त स्टेट बोर्ड NCERT वाचले तर चालेल का? रेफरन्स बुक नाही. आता मी काय म्हणेल त्यात ना, हे स्टडी मटेरियल फ्री, माझ्या नोट्स आहे. आता माझ्या पण भारी नाही आहे, it's a collection. त्या नोट्समध्ये मी क्लासमध्ये लिहून दिलेल्या नोट्स आहे, त्या अपडेट जुन्या असल्या तरी त्यातला स्टॅटिक डेटा आहे. मग महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल अशा दोन नोट्स आहेत, ते वाचा. नववी आणि दहावीचं स्टेट बोर्ड नीट वाचायचं आहे, दहावीचं आणि नववीचं NCERT, बाकी नको. बाकी NCERT आपल्या कंबाईनसाठी कामाचे नाही आहे, अजिबात कामाचे नाही आहे. जास्तीत जास्त काय कामाचं आहे आपलं नववी आणि दहावी, मी जास्तीत जास्त म्हणतोय, त्यातले जास्त नऊ कामाचे नववी, हे लक्षात घ्यायचं, याच्या पलीकडे नको आहे, कारण की खूप वास्ट होऊन बसतं. आणि मग ज्या माझ्या तिथं दिलेलं आहे, मी मुद्दामून त्या नोट्स टाकून ठेवतो विद्यार्थ्यांना, स्टडी मटेरियलमध्ये जाऊन तुम्ही ते चेक करा, त्या धडेवाईज दिलेल्या क्लासमधल्या नोट्स आहे, कदाचित त्या थोड्याशा शॉर्ट वाटतील, पण it will म्हणजे खूप जास्त झाल्या काही व्हॅल्यू ॲडिशनसाठी, पण खूप पुस्तकं वाचायची गरज नाही असं मी याला सांगतोय. Yes, is it clear? Clear का? Yes yes yes, okay. चला समजतंय ना? मग मी आता पुढचा पॉईंट घेतो एक. हा झाला भारतातले, नवीन वाटले वाचले तरी चालणार आहे. 1857 लढा, स्वातंत्र्य युगसंग्राम, समतेचा लढा, स्वातंत्र्यप्रिय, हे सशस्त्र क्रांतिकारी चळवळ, नवीन मध्ये सुद्धा तेच धडे आहे, पण याला मिस करू नका, बरोबर आहे. नवीन मध्ये सुद्धा हे धडे आहे. आता जुनं असेल हे पण इथं दिलं आहे बघा, the code infinity किंवा इन्फिनिटीमध्ये आपलं ओल्ड हिस्ट्री 11 महाराष्ट्र इतिहास, हे असे मी मुद्दामून स्क्रीनशॉट टाकून ठेवले, इथं तुम्ही डाउनलोड करू शकता. दुसरं हे धडे वाटल्यास PDF मी शेअर करेल. आता पुढे येतो मी तुम्हाला भूगोल म्हणून. आता महाराष्ट्र भूगोल त्यांनी प्रश्न विचारलाच आहे. स्टडी चार्ट्स मी नववी आणि दहावी मी परत सांगतोय काय लिहिलं इथं, ओल्ड, हे कुठले आहे तुमचे ओल्ड. मग याच्यातनं जर आम्ही पुढे गेलो आणि मी नववीचं पुस्तक फक्त भूगोलाचं पुढे आणलं तर मी एका प्रश्नाकडे येतो, दर केसा टेकड्या महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तुम्ही याच्यात गेले, हे जे महाराष्ट्रात आणि प्रादेशिक संकल्पना आणि नैसर्गिक म्हटलेलं आहे, याच्यात त्याच्यात क्लिअर दिलेलं आहे की महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्राची नैसर्गिक सीमा काय आहे, तर ईशान्येकडली सीमा दर केसा टेकड्यांकडनं वगैरे तयार झालेली आहे, किंवा पूर्वेकडली सीमा किंवा कुठल्या गोंदिया गडचिरोलीमध्ये तुम्हाला दर केसा टेकड्या दिसतील ना, अमरावतीमध्ये सातपुडा दिसतील, किंवा तिकडे नंदुरबारमध्ये तोरणमाळ टेकड्या दिसतील, सातपुडाचा भाग असणारा, असा त्याच्यात क्लिअर उल्लेख आहे फार जास्त. आता हा प्रश्न कधीचा आहे? संयुक्त पूर्व परीक्षा 2020चा प्रश्न आहे, कारण थोडंसं लेटेस्ट आपण चेक करूया. संयुक्त परीक्षा 2020 मध्ये सुद्धा हे विचारण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे फार डिटेलिंग नाही जात, पण अशा गोष्टींना आम्ही शार्प त्यातलं सेम अबाउट दहावीचं पुस्तक आणि दहावीच्या पुस्तकातल्या हे प्रश्न आम्ही दहावीच्या पुस्तकातले भारताला PYQ टाकला नाही आहे, पण या अँगलने आम्ही कव्हर केला पाहिजे असं मी म्हणेल, हे लक्षात घ्यायचंय. बाकी आपल्याला बेसिक म्हणून करायचे नागरिकशास्त्र संविधानाचे बरेच प्रश्न आहे, यासाठी बघा हे तुमचं सहावीचं नागरिकशास्त्राचं पुस्तक आहे, हे नीट करायचं एकदम सोपं आहे. बघा हा प्रश्न बघूया आपण, PSI 2016 विचारला, संविधानाच्या उद्देशपत्रिकेबाबत खालील विधाने विचार द्या.
मोठा प्रश्न आहे, स्टेटमेंट बेस प्रश्न आहे, पॉलिटीचे प्रश्न आहे, मोठे असतात, स्टेटमेंट बेस असतात, हे लक्षात घेऊया. मग आता उद्देश पत्रिका भारतीय राज्यघटनेचा भाग आहे, परंतु न्यायालयामार्फत न्यायालयीन तरतुदी आणण्याचा आग्रह धरता येत नाही. उद्देश पत्रिका राज्यघटना इतर तरतुदीमध्ये करता येत नाही. मग मी दाखव संविधानाची उद्देश पत्रिका, सातवीचं नवीन पुस्तक, कितवं? सातवीचं नवीन पुस्तकात याचा उल्लेख आढळतो. त्यातनं जे काही तुम्हाला कंटेंट म्हणून आपल्याला डेटा पाहिजे, क्ल्यू पाहिजे, तो याच्यात सहज सापडतो, हे लक्षात घ्यायचं आहे. काय करतो? सहज. फार परत मी सांगतोय, हाच क्लिअर नसेल तर तुम्ही म्हणा एखादं पुस्तक मी जातो, त्या पुस्तकाला अख्खा धडा व्यवस्थित वाचतो, त्याच्यापेक्षा सोप्या पद्धतीने वाचलं तर बऱ्याच गोष्टी आपल्याला इझी समजणार आहे, लक्षात येणार आहे. म्हणून बघा हा एक मी प्रश्न याच्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरं, संसदीय शासन पद्धती म्हणजे काय, न्यायव्यवस्था, राज्य शासन, नोकरशाही, संविधानाची वाटचाल, निवडणूक प्रक्रिया, बरोबर, हा 11वीचं नवीन आहे. आता हे फार इम्पॉर्टंट पुस्तक आहे, 12वी, इयत्ता 12वी, ओल्ड पुस्तक आपल्या याच्यावर आहे. परत आता भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे खालीलपैकी कोण सदस्य होते? संयुक्त पूर्व परीक्षा 2022. म्हणजे प्रश्न बदलत नाहीये, प्रश्न तिथल्या तिथंच आयोग विचारते. आणि प्रत्येक याच्यात आयोगाने प्रश्नांच्या काठिण्य पातळीत, प्रश्नांच्या बदलांच्या पातळीत जर एक 15 किंवा 20% बदल केला, याचा अर्थ पूर्ण पेपर बदलला असं होत नाही. आपल्याला गृहीत धरावं लागेल 75% पेपर आउट ऑफ the 100 question हे त्या त्या टॉपिक मधनच आयोग विचारतं, कारण की ते विचारणे जोगताय म्हणून आयोग विचारत राहतं. ते नॉलेज तुम्हाला पाहिजे असं आयोगाला, आयोग असं गृहीत नाही धरणार ना की दरवेळेस आता हेच मुलं रिपीट होतात, हेच मुलं रिपीट, यांना मागच्या वर्षी विचारला, यांना मागच्या वर्षी विचारला. फक्त आयोग काय करणार, थोडीशी भाषा बदलणार, प्रश्नांचा अँगल चेंज करणार, पण टॉपिक्स किंवा त्यातला जो मेजर कंटेंट विचारायला पाहिजे तो विचारणारच. आणि तो जर मग प्रमुख कंटेंट स्टेट बोर्डांना कव्हर होतोय तर त्याच्यासाठी आपल्याला फारशा काही गोष्टी बघण्याची गरज नाही. हा यातला प्रमुख उद्देश आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. मग इथे मी म्हणतोय ना, संविधान आणि उगम आणि वैशिष्ट्ये, संविधानाची उगम जे दिलेली आहे तुमचा आणि त्याची जर वैशिष्ट्य सांगितली आहे त्याच्यात या प्रश्नाचं उत्तर की राज्यघटनेची मसुदा समिती म्हणजे काय, उगम म्हणजे मसुदा समिती आली, बरोबर आहे, त्यातनंच हे झालं पाहिजे. मसुदा समिती नक्की काय होती, त्यात कोण कोण सदस्य होते, कोण कोण नव्हते, हे सगळं त्या स्टेट बोर्डात दिलेलं आहे. काहींचे फोटो पण टाकलेले आहे. पिक्टोरियल मेमरी ते लहान मुलांसाठी किंवा शालेय विद्यार्थ्यांसाठी तयार केलेलं पुस्तक आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे सोर्स युटिलाइज करावं लागेल. या सोर्सला फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून आपण बघायचं नाहीये की जाऊ वाचलं चला मी पुढे जातो, वाचलं मी पुढे जातो, असं करू नका. त्याच्यामुळं आपण हे लक्षात घेऊया की आपल्याला PYQ आणि स्टेट बोर्ड रिलेट करणं गरजेचं आहे. मग मी शेवटी एकदा जस्ट टॉपिक दाखवतो आणि मग मी एक्झाम्पल एक्सप्लेन करून सांगतो की PYQ state board कसे वाचले पाहिजे. मी एक्झाम्पल म्हणून हे टाकले आहे. फॉर एक्झाम्पल अर्थव्यवस्था असेल, त्यात नववीचे हे धडे येतात, अर्थव्यवस्थेची ओळख, मूलभूत संकल्पना, उत्पन्नाचे मार्ग, किंवा दहावीचं असेल जुनं अर्थव्यवस्थेची ओळख, अर्थव्यवस्थेची मूलभूत समस्या, उपाययोजना, भाववाढ, सार्वजनिक वितरण प्रणाली, किंवा हे पैसा, हा तर सिलेबस आहे तुमचा, हे आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि आपल्या ॲपमध्ये अवेलेबल बुक्स आहे, लक्षात घ्यायचं आहे. विज्ञान म्हटल्यानंतर गती, गतीचे प्रकार, कार्य, चुंबकीची गंमत, विश्वाची जे काही असेल सामान्य विज्ञान, गती, बल, कार्य, उष्णता, पेशीरचना, मानवी स्नायू, पचन संस्था, मूलद्रव्य, संयुगे, मिश्रणे वारंवार विचारले जातात. ध्वनी, चुंबकीय क्षेत्र गुणधर्म लक्षात घ्यायचं, प्रकाशाचे परिणाम काय आहे. त्यानंतर अगेन आरोग्य व रोग, बल, दाब, चुंबकत्व, अनुसरंग, द्रव्याचे घटक, धातू व धातू, प्रदूषण, पेशी, पेशी अंगके, मानवी शरीर, इंद्रिय संस्था. म्हणजे मला म्हणायचं याच्या पलीकडेच प्रश्न जात नाहीये. लिटरली तुम्ही जर टॉपिक काढा, तुम्ही एखादी PYQचं जे पुस्तक तुम्ही घेत असाल, आपलं समजा कंबाईनचं पुस्तक आहे PYQचं, आपल्या जे 2013 ते 2023 सर्व PYQ आपल्या पुस्तकात आहे. आता बॅचच्या विद्यार्थ्यांना आपण ते फीमध्येच इन्क्लूड केलं. मी सांगायला विसरलो, प्रिंटेड नोट्स देतो असं आम्ही PYQचं पुस्तक पण विद्यार्थ्यांना त्यात इन्क्लूड आहे, कारण ते द्यावं लागतं, त्याच्याशिवाय त्याला समजत नाही. त्यात बायफर्केशन केलेली आहे सर्व तुमची काय असणारी लिस्ट, टॉपिक लिस्ट. आणि टॉपिक लिस्ट जर समोर ठेवली आणि हे टॉपिक्स तुम्ही स्टेट बोर्डातनं कव्हर करत गेले, आपलं बऱ्यापैकी अभ्यास बेस बेस क्लिअर होत होत आपण पुढे जातो. हे पण आम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? So me just दाखवताना याच्यात करतो आणि मी लास्ट तिकडे येतो. विज्ञान तंत्रज्ञान परत आलं, उष्णता, प्रकाश अपवर्तन, भिंगे, उपयोग, धातुविज्ञान, कार्बनी संयुगा लक्षात घ्या, मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण, रासायनिक अभिक्रिया, समीक्रिया, गुरुत्वाकर्षण, इतकं बेसिक इतकं व्यवस्थित केलं ना, हे नवीन आहे सगळे, बरोबर आहे. अनुवांशिक उत्क्रांती, सजीवातील जीवन प्रक्रिया काय, हरित ऊर्जा दिशेने प्राण्यांचे वर्गीकरण काय आहे, पेशी विज्ञान, जैवतंत्रज्ञान काय आहे, असे त्यात दिले. आणि अंकगणित, बेसिक अंकगणित पण होईल. फॉर एक्झाम्पल संख्याज्ञान, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, अपूर्णांक, कंचे, भागू, बेव, बोडोमास, हे तर क्लिअर होईल ना. हे सोडून तुम्ही जर खूप मोठं सोर्सेस, खूप अरे समजत नाही, अरे कळत नाही, नवीन विद्यार्थ्यांचा बेसच पकडला जात नाही, ग्रीपच पकडला जात नाही. आणि त्यावेळेस असं वाटते काहीतरी. आणि क्लासमध्ये शिकताना आपण थोडंसं ऍडव्हान्स लेवलवर शिकत असतो, कारण क्लासमध्ये टीचिंग करताना आम्हाला सगळ्या गोष्टी कव्हर करून प्रेझेंट करणं गरजेचं असतं. बेसिकवर बराच वेळ आपण खर्च करू शकत नाही, जरी आपली स्टेट बोर्डाची बॅच ती रेकॉर्डेड होऊन गेलेली आता. म्हणून आम्ही सांगतो नवीन बॅच आपण परत लॉन्च करूया, पण स्टेट बोर्डाची रेकॉर्डेड बॅच तुम्ही का बघा, तर स्टेट बोर्डाचं हे आपण एक्सप्लेन केलेलं आहे. ओके, नवीन स्टेट बोर्डाची बॅच सुद्धा आपली येईल रेकॉर्डेड. आता बरेच मुलं म्हणतात फक्त स्टेट बोर्ड बॅच द्या तुम्ही, आपण ती पण यावेळेस लॉन्च करणार आहे, पण रेकॉर्डेड असणार आहे. आता लाईव्ह होत नाही ती बॅच, कारण आम्ही ऑलरेडी लाईव्ह टीच केलेला आहे.
क्लासमधली टीचिंग केलेली बॅच आहे ती. पण सांगण्यास तात्पर्य काय, तुमचा हा बेस आणि मग या बेसवर आधारित PYQ बघितली की आणखीन बेस पक्का होतो, डोक्यात कन्सेप्ट क्लिअर होतात आणि मग याच्यापेक्षा ऍडव्हान्स असणारा कंटेंट, याच्यापेक्षा थोडा काठिण्य पातळी असणारा कंटेंट आम्हाला इझी अंडरस्टँड किंवा ग्रॅब व्हायला सुरुवात होतं. तेवढीच लेवल पाहिजे, त्या पलीकडे लेवल आपल्याला करायची नाहीये. त्या लेवलवर आपली पूर्व परीक्षा, त्या लेवलवर जे स्कोर आपल्याला अचीव करायचे ते स्कोर अचीव होतात, हे इथे लक्षात घ्या, हे समजून घ्यायचं आहे. क्लिअर का? त्याच्यामुळे मग मी हे जस्ट एक टॉपिक लिस्ट तुम्हाला इथे दाखवलेली आहे. मी प्रश्नांकडे येतो किंवा मी तुमच्या काही शंका असेल, पण मी आता इथे एक महत्वाचा पॉईंट तुम्हाला समजून सांगतो, तो आपण नीट समजून घेऊया. ओके, तो थोडासा एक पॉईंट व्यवस्थित समजून आपण घेऊया. मी त्याला एक्सप्लेन करतो चांगल्या प्रकारे. आता बघा, मी परत सांगताना काय सांगितलं तुम्हाला तुमच्या लक्षात घेण्यासाठी की PYQ बरोबर आहे. माझ्या डोक्यात आज काय होतं तुम्हाला, हे काय होतं विद्यार्थी की बेसिक वाचू का, तर बरोबर आहे. ह्या PYQ एक मिनिट तुम्ही कधी करायचंय, तर आता मी जितके म्हणतोय की जितके आमचे स्टेट बोर्डातील, स्टेट बोर्ड हा आमचा काय करायचा, बेसिक प्लस रेफरन्स म्हणून वापरूया आपण, बेसिक प्लस रेफरन्स, बरोबर आहे. हे जे त्यातले ठराविक आपण केले टॉपिक्स आहे, हे टॉपिक्स तुम्ही पहिले काय करायचे, रीड करा. हे रीड केल्यानंतर याला काय करायचं, रिव्हिजन करायची आहे. आणि ही रीडिंग आणि रिव्हिजन झाली की तुम्ही कुठे यायचंय, PYQ कडे यायचंय. मग आता होणार काय आहे, तुम्हाला पहिले चेक करायचं आहे की कुठे PYQ आपण या एवढ्या आधारे किती PYQ आपले सॉल्व्ह होतात. हे फार महत्वाचं आहे बरं का, लक्षात घ्यायचं आहे. आशुतोष बॅच जॉईन करायची आहे, ठीक आहे. तिथे खाली एक नंबर येत असेल बघा आशुतोष, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, मेसेज करा, तिथे तुम्हाला बॅच जॉईन कशी करायची, काय करायची सगळ्या डिटेल्स येईल. जी नवीन बॅच आहे 25 एप्रिलची तिथे येईल. Is it clear? मला समज काय, मी काय सांगतोय त्या स्टेप मिस करू नका. मी माझं सांगणंच तेवढं आहे, आजच्या लेक्चरचा क्रकच तेवढा आहे. हा इथं मी बोर्डवर मांडलेला आहे, हा स्टेप मिस करू नका. पुढचं ॲटोमॅटिक कंटेंट लक्षात राहणं सुरू होईल. सर मग रेफरन्स बुक कुठे? थांबा, येऊ रेफरन्स बुक कडे येऊ. मी वारंवार सांगतोय, 1 नोव्हेंबर आमची जर एक्झाम असेल, आता ती होईल का नाही, आता हीच राज्यसेवा पुढे लांबली वगैरे वगैरे बऱ्याच मेसेज चालू झाले, तर मग तेव्हा होईल का, मला सोडून द्या ना. सध्या 1 नोव्हेंबर आपण कन्सिडर करू, आपल्या हातात नाही आहे, ते आयोगाच्या हातात नसतं. तर आयोग आदल्या दिवशी परीक्षा कॅन्सल करतो, ते आयोग हतबल आहे, पण आपण हतबल होऊन चालणार नाही. आयोगाला काही फरक पडत नाही, ते काय लगेच 2 दिवसात सांगतात परीक्षा लांबली, 2 दिवसात परीक्षा, त्यांनी परीक्षा लांबली कामली, त्यांना ते त्याचे ना पगार कटता ना पैसे कटते ना काही कटत, त्यांना आहे ते सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. सगळं होतं, काय नुकसान आपलं होतं, आपला अभ्यासाचा टेम्पो बिघडतो, आपल्या अभ्यासाची मानसिकता खराब होते. आयोग तेवढा काही आपला सरासर विचार खरंच करत नाही, हे माझा आयोगावर जाहीर काय आपला आक्षेप आहे आयोगावर, आणि तो असायला पाहिजे, हरकत नाही, आपण ते आपलं मत नोंदवूच शकतो. आयोगाला नियोजन जमत नाही.
हे झाली फॅक्ट. पण आयोगाला जमत नाही, आपल्याला आपलं नियोजन जमलं पाहिजे. शेवटी आपल्या करिअरचा, आपल्या असणाऱ्या उमेदीच्या वर्षांचा, आपल्या कष्टांचा असणारा हा प्रश्न आहे. ते म्हणून मग आता आयोग काय बदलेल ते बदलेल. आम्हाला एक तारीख आयोगाने सध्याची दिली आहे, ती 1 नोव्हेंबर आहे आणि त्या 1 नोव्हेंबरच्या अनुषंगाने आपण तयारी करूया. ती तयारी करत असताना ज्या स्टेप्स आहे त्याच्यामध्ये या गोष्टी काही मिस होता कामा नये, म्हणून मी सांगितलं आहे स्टेट बोर्ड तुम्ही वाचलाय, बरोबर आहे. त्यानंतर बेसिक आणि रेफरन्स म्हणून मी जी टॉपिक कुठे दिली आहे, मी टॉपिक सब टॉपिकची यादी दिलेली आहे या लेक्चरमध्ये, प्रत्येक शिक्षकांनी दिली आहे टॉपिक्स अँड सब टॉपिक्स. आपल्या याच्यावर जी याच्या आधीची आपण तुम्हाला युट्यूबवर सिरीज दिसेल सर्व शिक्षकांची डिकोड केलेली बॅचची, त्याच्यामध्ये प्रत्येक शिक्षकांनी टॉपिक सब टॉपिक्स दिले. एक माझं लेक्चर आहे टॉपिक सब टॉपिक्स, अख्खी मी आपल्या टेलिग्रामला ती अवेलेबल आहे. तुम्हाला त्या यादी अनुसार स्टेट बोर्ड कव्हर करायचे. कव्हर केले, रीडिंग कंप्लीट झाली का त्याची एक फास्ट रिव्हिजन करायची, रिव्हिजन झाली की मग PYQ कडे वळायचं आणि मग PYQ solving कडे जायचं. आणि मग हे PYQ solving करत असताना तुम्हाला गोष्टी, मी असं म्हणेल तुम्हाला 30% PYQ solve झाले सर, त्या त्या विषयाचे 70% आपण लिस्ट 30% पेक्षा जास्त सॉल्व्ह होतात. पण मी जस्ट सांगतोय, तुमची जर रिव्हिजन चांगली बसली, स्टेट बोर्ड खरंच चांगले केले असेल, 30% पेक्षा अधिक PYQ solve होतील. तुम्हाला अंदाज येईल की हे 70% PYQ मधला डेटा थोडा डेप्थ आहे. किंवा समजा तुम्ही म्हटलंय सर बरोबर आहे, आम्ही स्टेट बोर्डाचे पॉलिटीचे पुस्तकं वाचले, 12वीचं वाचलं, पण आम्हाला प्रश्न किती सुट्ट्या आहेत, त्यात 2-4 आम्ही पेपर बघितले तर हार्डली 15 पैकी 10 पैकी पॉलिटीचे 3-4 3-4 प्रश्न सुटते आहेत, पण 6-7 प्रश्न शिल्लक राहतात, 8 प्रश्न शिल्लक राहतात, कसे? मग त्याच्यावर अंडरस्टँडिंग लक्षात येईल की हा डेटा किंवा एवढ्या कंटेंटची डेप्थ आम्हाला कुठनं कव्हर करायची, रेफरन्स बुक. मग रेफरन्स बुकची क्लिअरिटी येते, रेफरन्स बुकमधनं काय वाचलं पाहिजे हे पण इथं आम्हाला इझी लक्षात येतं, हे लक्षात घ्यायचं आहे, बरोबर आहे. हा आशुतोष, तुम्ही ते याच्यावर पाठवा, तुम्ही ज्याच्यावर इन्क्वायरी केली तिथून तुम्हाला कॉल येईल, बरोबर आहे. तिथे तुम्ही नाव विचारा, एक तर रुपाली मॅडम असेल, शीतल मॅडम असेल, ते तुमच्याशी बोलतील, बरोबर ना. तर ते तुम्हाला देतील, तुम्ही त्याच्यावर कन्फर्म करा. QR कोडवर तुम्हाला नाव येतं ना, कुठला आहे काय आहे. ऑनलाईनमध्ये फार असतो, सर तुमच्या अकॅडमीत पैसे येणार आहे का, आम्हाला बॅच मिळणार आहे का, जॉईन होणार आहे का, ते होईल त्याच्यात, पण दिलेली it's a process. Okay, ते इथं चेक करा. क्लिअर का एव्हरीबडी? सो मला सांगा, जे की आजचं मी फास्ट टॉपिक ॲसेट दाखवलं वाटल्यास मी PDF share करेल, स्टेट बोर्डातनं शेअर करेल, स्टेट बोर्ड मिस करायचे नाही आहे, कारण एवढं जर तुमचं काम झालं, मी तुम्हाला ॲश्युअर करतो 50% your work is done.
रेस्ट ऑफ 50 आपण रेफरन्स बुक, ते सिलेक्टेड रेफरन्स बुक, ते selected topics, because repetition and revision हाच आपला महत्वाचा गेम चेंजर पॉइंट आहे. कंटेंट खूप वाचणे, खूप वास्ट वाचत बसणे हा आपला तयारीचा भाग नाही आहे. आपल्याला एका लेवलवर बेसिक पक्क, एका लेवलवर बेसिकवर घेऊन जायचं, तिथून मग ऍडव्हान्स म्हणजेच रेफरन्स बुक, पण तिथून आयोगाचा एक पॅटर्न त्याला धरून असणारे टॉपिक्स, सब टॉपिक्स आणि ते पुस्तकातनं reading, revision, repetition, reading, revision, repetition, हे रिपिटेशन मधनं आपल्याला वारंवार समजेल, तिथं येईल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर का एव्हरीबडी? समजतंय का? समजलं का? PYQ state बोर्डचा अनुषंगाने तुम्ही कुठली दिशा अभ्यासाची घेतली पाहिजे ही महत्वाची आहे. त्यातून हे सांगणं, त्याचं सांगण्याचा माझा पर्याय किंवा माझं जे हे होतं पर्पज होता तो या अनुषंगाने तुम्हाला आज क्लिअर करून देणं होता. क्लिअर का? काही शंका असेल तर विचारा. मला सांगा स्टेट बोर्ड आणि ह्या गोष्टी इथं क्लिअर का? Yes. So like, share, subscribe करायला विसरू नका. नवीन बॅच आता जी चालू होते 25 एप्रिलला चालू होते. स्पेशल बॅच आहे प्री प्लेसमेंट्सची. सगळी टीम तुम्हाला इथे दिसते, ही आपली टीम आहे. सगळे शिक्षक तुम्ही बघता युट्यूबवर, ते सगळे टीच करणार आहे याच्यात. हे सुद्धा इथं लक्षात घेऊया आपण. ही बॅच जॉईन करताना याच्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड, मी परत सांगतो, रेकॉर्डेड स्टेट बोर्ड अवेलेबल आहे. ओके, त्याच्या टेस्ट अवेलेबल असतील, प्रिंटेड नोट्स आहेत, लक्षात घ्यायचं आहे. PYQचं एक पुस्तक आपल्याकडनं असणार आहे आणि PDF ज्या असणार आहे त्या क्लास नोट्सच्या टीचर्सने दिलेल्या क्लासमधल्या डिक्टेट केलेल्या नोट्सचे पण PDF support म्हणून देतो. कारण ऑनलाईन बरेच विद्यार्थी आता ऑनलाईनमध्ये येतात ऑफलाईनपेक्षा, मग ते मटेरियलिंगचा एक सपोर्ट लागतो. इतकं मटेरियल शेवटी आहे आणि बाकीचे तर ॲपमध्ये आपल्या स्टेट बोर्ड या गोष्टी इथं अवेलेबल आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. याच्या ऍडमिशन ओपन्स आहे आता 25 एप्रिलपासून. नवीन विषय घेऊन इतिहासापासून ही बॅच चालू होईल. 9158479191 या नंबरवर तुम्ही कॉल करून या बॅच संदर्भातली माहिती घेऊ शकता. The Infinity Academy, Shirda complex, Shastri road, Axis bank. Offline online he batch चालू होणार आहे. चालेल मग. सो आज संध्याकाळी 5 वाजता लेक्चर आहे, ते लेक्चर पण आजचं अटेंड करायचं आहे तुम्ही. आज संध्याकाळी 5 वाजता सुद्धा आपलं काय आहे, एक लेक्चर आहे. ते लेक्चर सायन्सचं असणार आहे. ते लेक्चर त्याच्यात सायन्सचा एक टॉपिक सर घेतील आणि त्याच्यावर जे PYQ दाखवतील, जेणेकरून तुम्हाला आणखीन अभ्यासाची दिशा क्लिअर होत जाईल. ते पण तुम्ही अटेंड करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत पुढच्या लेक्चरमध्ये. तुमच्या ज्या शंका आहेत त्या शंकाला धरून अशाच प्रश्नांसंदर्भात आपण भेटूया. Thank you so much.